साहेब कुठे आहेत पाणी जरा आम्हाला सांगा ना, मी पण येतो आपल्याबरोबर शोधायला. चला ना दोघं जाऊया साहेब. चला उठून रेकॉर्डवर घ्या. एक मिनिट एक मिनिट चला, एक मिनिट साहेब रेकॉर्डवर घ्या ना, रेकॉर्डवर साहेब घ्या ना, उठून बोला ना साहेब. रेकॉर्ड साहेब तुम्ही मध्ये बोलताय म्हणून मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो, हिंमत असेल आता तुम्हाला मी हिंमत सांगतोय, तुमची हिंमत असेल तर उठा, ऑन रेकॉर्डवर या, तुमच्या बरोबर मी येतो.
इकडे इकडे बोला.
आता विधानसभेच्या निवडणुकीला महाराष्ट्राला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दाखवलंय. त्यामुळं पाण्याचा प्रश्न आहे ना, मी सुद्धा अडीच वर्ष ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. ठाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये तो अंतिम टप्प्यामध्ये आहे आता, त्याच्यामुळं त्याच्या ठाणेकरांना मुबलक पाणी दिलं जाईल, याच्याबद्दल कुठली तुम्ही चिंता बाळगू नका.
मी आपला आभारी आहे की आपण काहीतरी अंतिम टप्प्यात नेऊन ठेवलंय असं आपण काहीतरी म्हणालात, पण पालकमंत्री म्हणून खरंच साहेब शिवाजी महाराजांच्या जिल्ह्यातले आपण आहात.
अबू आझमी.